आज आपण झटपट आणि चटपटीत तयार होणारा लिंबाचा सॉस कसा बनवायचा ते बघणार आहोत. ह्याला तुम्ही लिंबाचा सॉस किंवा लिंबाचं क्रश लोणचंसुद्धा म्हणू शकता. हे लोणचं बनवण्यासाठी ना उन्हाची गरज लागते ना तेल घालावं लागतं, तरीही हे लोणचं एकदा बनवलं की वर्षानुवर्ष आपल्याला खाता येतं. अगदी कमीत कमी साहित्यात आणि तितकंच झटपट 10 ते 15 मिनिटात हे लोणचं बनवून तयार होतं. चला तर मग लगेचच बघूया हे चटपटीत लिंबाचं क्रश लोणचं, लिंबाचा सॉस कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. लिंबाचा सॉस बनवण्यासाठी इथे मी 6 मध्यम आकाराची ताजी पिकलेली लिंब घेतली आहेत. लिंबाचं लोणचं बनवताना 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे लिंब पिकलेली, ताजी आणि मुख्य म्हणजे पातळ सालीची लिंब असावीत. अशी एवढी पातळ साल असावी आणि रसरशीत लिंब असावीत. पातळ साल असल्यामुळे लिंबामध्ये भरपूर रस असतो आणि ते रसरशीत असतात आणि लिंबाचा कडवटपणासुद्धा पातळ सालीमुळे कमी येतो. ही लिंब मी स्वच्छ धुवून घेतली आहेत पहिले आणि नंतर पूर्णपणे कोरडी करून घेतली आहेत. एकही पाण्याचा थेंब ह्याच्यावर नको आहे, अगदी पूर्ण कोरडी करून घ्यायची. आता एका सुरीच्या मदतीने लिंबू आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि लोणचं बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की लिंबामध्ये एकही बी आली नाही पाहिजे. पूर्ण बिया आपल्याला ह्यातून काढून घ्यायचं. अगदी छोटी जरी बी लिंबामध्ये राहिली तर ह्या लिंबाचं लोणचं कडवट बनू शकतं. त्यामुळे पूर्ण लिंबातल्या बिया आपल्याला एक एक करून काढून घ्यायच्या आहेत आणि लिंबाचे बारीक बारीक आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. असे बारीक काप केल्यामुळे हे मिक्सरमध्ये वाटायला बरे पडतात आणि लगेचच वाटले जातात, जास्त त्रास होत नाही. अशाच पद्धतीने मी सर्व लिंबामधल्या बिया काढून लिंबाचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. इथे मी सर्व लिंबातल्या बिया वेगळ्या करून लिंबाचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतले आहेत. या स्टेजला पुन्हा एकदा लिंब चेक करून घ्यायचे की कुठे चुकूनही बी राहिले नाही आहे ना, असेल तर लगेचच बी काढून टाकायची, कारण एकदा लिंब मिक्सरला फिरवल्यावर त्यातून आपल्याला बी काढता येणार नाही आणि मग लोणचं कडवट बनू शकतं. आता ही कापलेली लिंब एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यात घालताना सुद्धा त्यामध्ये एकही पाण्याचा थेंब नको किंवा मिक्सरचं भांडं ओलसरसुद्धा असता कामा नये. पूर्णपणे मिक्सरचं भांडं स्वच्छ धुतलेलं आणि कोरडं आहे ना ह्याची एकदा खात्री करून घ्यायची. आता मी इथे लिंबाच्या फोडी मिक्सरमध्ये घातल्या आहेत आणि लिंबाचा जो रस आहे तो सुद्धा मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला 1 चमचा भरून साधं मीठ आणि 1 चमचा भरून मी काळं मीठ घेतलं आहे. काळं मीठ किंवा तुम्ही सैंधवसुद्धा वापरू शकता, यामुळे लोणचं अगदी चटकदार बनतं. त्याचबरोबर लिंबाच्या फोडी मिठामुळे मिक्सरमध्ये छान अशा बारीक वाटल्या जातात. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला छान अशी लिंब वाटून घेतली आहेत. ही बघा, अगदी भरड आणि छान वाटली गेली आहेत.
जर लिंब मिक्सरला वाटली जात नसतील तर आणखी एका लिंबाचा रस फक्त तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे ती छान वाटली जातील. आता ही जी लिंबाची पेस्ट आहे ती आपल्याला एका वाटीमध्ये किंवा कपामध्ये घालून मोजून घ्यायची आहे. ही असं का मोजून घ्यायचं ते मी पुढे जाऊन सांगते. इथे मी एक कप घेतलेला आणि तो एक कप भरून आपली ही लिंबाची पेस्ट झाली आहे. आता ही मोजून घेतलेली लिंबाची पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. यामध्ये आता मी 1 चमचा भरून भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेणार आहे. त्याचबरोबर 1 चमचा भरून मी इथे किसलेलं आलं घेतलंय ते सुद्धा घालून घेणार आहे. आल्यामुळे छान एक चटपटीत चव या लोणच्याला येते. त्याचबरोबर 1 चमचा भरून मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्ही इथे मसाल्यांचं प्रमाण कमी अधिक तुमच्या हिशोबाने करू शकता. मी सांगितलं एवढेच मसाले घालायला हवेत असं काही नाही. छान तिखट झणझणीत लोणचं हवं असेल तर अजून तुम्ही मिरची पावडर यामध्ये घालू शकता. त्यानंतर ह्यामध्ये 2 कप भरून आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे किसलेला. मी इथे 1 कप मगाशी मोजून घेतलेलं लिंबाची पेस्ट, त्याच्या दुप्पट आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी साधाच सेंद्रिय गूळ वापरला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता किंवा 1 कप भरून गूळ आणि 1 कप भरून साखर असं प्रमाणसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे सर्व आपल्याला लिंबाच्या फोडीबरोबर एकत्र करून घ्यायचं आहे. इथे जास्त वेळ आपल्याला हे ठेवायचं नाही, अगदी 2-1 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे मसाले छान ह्यामध्ये मुरले जातील. इथे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतले आहेत आणि ह्याला 2 ते 3 मिनटं मी झाकून असंच ठेवून देणार आहे. इथे 2-3 मिनिटांनंतर मी बघते छानपैकी गूळ ह्यामध्ये मुरला आहे आणि मसालेसुद्धा व्यवस्थित लागले गेले असतील. गुळाला थोडं थोडं पाणी सुटायला सुद्धा लागलंय, हलकंसं पातळ झालं आहे. आता हे मिश्रण आपण शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये हे मिश्रण घालून घेणार आहे. गॅसची आच इथे मध्यमपेक्षा थोडीशी मोठी ठेवायची आहे आणि त्या आचेवर हे मिश्रण सतत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे लोणचं बनायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी 5-1 मिनिटांमध्ये मिश्रण व्यवस्थित शिजलं जातं. आपल्याला कुठपर्यंत शिजवायचं आहे तर याचा एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. यामध्ये काही गुळाच्या गाठी असतील, गुठळ्या असतील तर त्या अशा मोडून घ्यायच्या, म्हणजे लगेचच एक तारी पाक तयार होईल. 2-3 मिनिटातच बघा रंगसुद्धा बदलला आहे आणि मिश्रण हळूहळू घट्ट झालं आहे. आता इथे आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे, नाहीतर मिश्रण अंगावर उडू शकतं. हे बघा इथे असं घट्टसर मिश्रण होत आलंय. आता ह्या स्टेजला ह्यातलं थोडंसं मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि हे हलकंसं थंड करून घेणार आहे आणि नंतर त्याचा पाक झालाय का ते चेक करणार आहे.
तोपर्यंत मिश्रण सतत आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. काही सेकंदाने बघा इथे मी मिश्रण असं पसरवून ठेवलेलं लवकर थंड होण्यासाठी. आता ते असं मी बोटावर घेऊन बघते. इथे बघा त्याचा छोटीशी अशी तार बनते, तुम्हाला इथे दिसत असेल, अगदी हलकीशी अशी चिकट एक तार बनते. या स्टेजला आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपलं लोणचं तयार झालं आहे. फक्त 5 मिनटं लागतात हे व्हायला, जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटापेक्षा पण कमी वेळात हे लोणचं बनवून तयार होतं. आता इथे मी लोणच्याची कढई गॅसवरून उतरवून खाली ठेवली आहे, म्हणजे आणखीन घट्ट लोणचं होणार नाही. आता हे लोणचं पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यावरच ते आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. इथे लिंबाचं लोणचं पूर्णपणे थंड झालं आहे. आता ते एका मी बाउलमध्ये काढून घेते. पहा किती घट्टपणासुद्धा आला आहे थंड झाल्यावर. आणि उरलेलं लोणचं एका मी निर्जंतुक केलेल्या काचेच्या कोरड्या बरणीत भरून ठेवणार आहे. असं कोरड्या आणि निर्जंतुक केलेल्या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवलं की ते वर्षानुवर्ष तसंच राहतं, अजिबात खराब होत नाही किंवा त्याला बुरशी लागत नाही. तुम्हाला माझी ही आजची चटकदार चटपटीत लिंबाचा सॉस बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेषिताज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आणि हे लोणचं एकदा नक्की करून बघा आणि कसं झालं ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. हे बघा किती चटपटीत आणि झटपट हे लोणचं तयार होतं आणि तितकंच चविष्टसुद्धा. रोजच्या जेवणासोबत थोडं जरी हे लोणचं तोंडी लावायला घेतलं तर तोंडाची चव निश्चितच वाढते. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.